आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
तुळशीच्या पूजेला आता मी लागली.
तुळशीच्या पूजेला आता मी लागली.
त्या तुळशीला घालीन मी पाणी, माझी तुळस वाढू दे.
माझी तुळस वाढू दे, माझी तुळस वाढू दे.
माझ्या कपाळी कुंकवाला देवा सौभाग्य लाभू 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 दे.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
तुळशीच्या पूजेला आता मी लागली.
तुळशीच्या पूजेला आता मी लागली.
त्या तुळशीला घालीन मी पाणी, माझी तुळस वाढू दे.
माझी तुळस वाढू दे, माझी तुळस वाढू दे.
माझ्या हातात हिरवा चुडा देवा अखंड राहू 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 दे.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
तुळशीच्या पूजेला आता मी लागली.
तुळशीच्या पूजेला आता मी लागली.
त्या तुळशीला घालीन मी पाणी, माझी तुळस वाढू दे.
माझी तुळस वाढू दे, माझी तुळस वाढू दे.
माझ्या गळ्यात मंगळसूत्र देवा अखंड राहू दे.
माझ्या गळ्यात मंगळसूत्र देवा अखंड राहू दे.
माझ्या गळ्यात काळे मणी देवा अखंड राहू दे.
माझ्या गळ्यात काळे मणी देवा अखंड राहू दे.